अगर आप एक करोड़ रुपए नहीं जीतना चाहते तो ये वीडियो मत देखो। गए नहीं तो सुनिए, इस T twenty season My Eleven Circle पर जीत सकते हो एक करोड़ से ऊपर का कैश प्राइस, नई एस यू वी, क्रूजर बाइक और बहुत कुछ। रियली इस बार माई इलेवन सर्कल पर एक करोड़ से तो बस शुरुआत है, तो सोचो कितनी बड़ी बात है। गुड न्यूज यह है कि माई इलेवन सर्कल पर आप एक करोड़ जैसे बड़े प्राइसेस तो जीत सकते हो ही, पर ऐप डाउनलोड करने पर आपको मिलेगा पंद्रह सौ रुपए का बोनस, कैश का welcome gift भी। तो ज्यादा खेलो और बड़ा जीतो। डाउनलोड करो माई इलेवन सर्कल आज ही।
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है। जिम्मेदारी से खेलें।
जय शिवराय मित्र हो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तालुका माझा राजापूर आणि राजापूर तालुक्यामध्ये देवाचे गोठणे माझं गाव आणि I love you Konkan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमधून बोलतोय. सुनील तुकाराम नवाळे माझं नाव. मित्रांनो, आज गुढीपाडवा आहे, तर सर्वप्रथम या गुढीपाडव्याच्या म्हणजेच हिंदू नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा. मित्रांनो, आज एका एका नव्या एका नव्या एका विषयावरती मला बोलायचं आहे तुमच्याकडे. त्या विषय सांगायच्या अगोदर जर विषय तुम्हाला पटला किंवा न पटला तर या तुमचं जे रिप्लाय असतील किंवा तुमचे जे काय कमेंट्स असतील त्या कमेंट्स बॉक्समधून तुम्ही माझ्यापर्यंत कळवू शकता, आपली प्रतिक्रिया कळवू शकता. विषय असा आहे की आजकालची तरुण तरुण पिढी जी एका वेगळ्या वळणाकडे चाललेली दिसते आहे, ते वळण म्हणजे एक जुगारी वृत्तीचं वळण आहे. त्या वळणाचं नावच असं जुगार आहे. मी याच्यासाठी बोलतोय की कशा प्रकारे हा जुगार होतोय आपल्या देशामध्ये किंवा आपल्या पूर्ण आजूबाजूला कशा कशा प्रकारे हा जुगार जुगार होत चाललो आहे, त्या जुगाराकडे आपली ही पिढी वळते आहे ती तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, तुम्ही आज आता बघतच असाल की सगळीकडे I P L matches to tournament चालू आहेत आणि अशा अनेक प्रकारच्या आपल्या देशाच्या किंवा इतर इथलं इतर जे खेळ आहेत असे होत असतात आपल्या देशामध्ये. तर ह्या देशामध्ये पण अशा खेळ चालू असतेवेळी मला तर वाटत नाही की जे प्रेक्षक असतात ते एका देशप्रेमासाठी, राष्ट्रप्रेमासाठी किंवा आपला जो आवडता खेळाडू असतो त्या खेळाडूच्या प्रेमासाठी खेळत असतात असं मला तर वाट वाटत नाही. याचं कारण असं काय की मित्रांनो, आजकाल तुम्ही बघताय की जो तो उठतो तो dream L dream eleven, my circle ह्या ह्या अशा जुगारी वृत्तीच्या कंपन्या आहेत. या कंपन्याकडून कंपन्यावरती पैसे लावून खेळत असतात.
म्हणजेच कसं तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की एक उदाहरण सांगायचं म्हणजे पाकिस्तानचा शोएब शोएब अख्तर आहे आणि आमच्या इंडियाचा आपला सचिन तेंडुलकर आहे. तर आपण काय करतो की आपल्या आपल्या आपण जिंकू किंवा आपले पॉईंट्स वाढू याच्यासाठी आपण काय करतो, सचिन तेंडुलकर आऊट झाला की आपण त्याच्यावरती टाळ्या वाजवतो. याचाच अर्थ काय झाला की मित्रांनो, आपण हे एखाद एखाद्या खेळाड खेळाडूचं खिलाडी वृत्तीकडून आपण बघत नाही, तो हरो किंवा जिंको याच्याशी आपल्याला काय मतलब नाही. आपण काय, आपण पैसा लावलाय, तो आपला पैसा त्याच्याकडे आपलं लक्ष असतं. खरं सांगायचं तर मित्रांनो, आप हे अशा ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना पण त्यांचं त्या त्यांच्या मार्केटिंग करण्यासाठी, त्यांची ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी आप आपल्या देशातले आपल्या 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 आपण ज्याच्यावरती अफाट प्रेम करतो अशी अशीच लोकं त्यांचं प्रमोशन करत असतात. आपले मोठमोठे खेळाडू, आपले सिने सिनेमा ॲक्टर हे लोक हे लोकं त्यांचे प्रमोशन करत असतात. माय इलेवन सर्कल सर्कल पे खेलो, एक करोड बस इतनी इतनी सी क्या है सुरुवात है, बस कितनी बडी बात है, हे तुम्ही वेळोवेळी ॲडव्हर्टायझिंग तुम्ही बघत असाल. हे आपल्याला काय त्यांची ॲडव्हर्टायझिंग एवढी काही माहिती पण नाही, पाठांतर पण नाही, तरी पण सांगतो तुम्हाला. अशा म्हणजे आपल्याला एक आमिष दाखवत असतात खेळा आपण खेळण्यासाठी. परंतु मित्रांनो एक लक्षात ठेवा, आपल्या घरची गृ गृहिणी असते, मग त्याच्यामध्ये आपली आई असो, आपली बायको असो, आपली बहीण असो, आपल्या दरवाजात भाजी मेथीची किंवा कुठली भाजी विकायला आलेली भाजीवाली किंवा भाजीवाला पंचवीस रुपयाने देत असेल आणि तीच भाजी मार्केटला वीस रुपयाने भेटत असेल तर आपली आई वडील किंवा आपली घरची गृहिणी आहे ती आपल्या दरवाजात भाजी घेत नाही, मार्केटला जाते, कारण तिथे पाच रुपये कमी भेटतो. पण आपण काय करतो, हे पंचवीस आणि तीस चाळीस रुपयाचं आमिष दाखवतात आणि आपण ते पंचवीस तीस चाळीस रुपये त्या रमी त्या ड्रीम इलेवन किंवा माय सर्कलमध्ये टाकतो. म्हणजे पाठीमागे आपण कुठलाच विचार करत नाही. करोडो रुपये कर कमावणारे हे कमवत असतात आणि त्याच्यामध्ये ते लोक सांगतात पण काय जपून जपून खेळा, आर्थिक आर्थिक असं काही आहे, आर्थिक जिम्मेदारी ठेवून खेळा, असे काही बोलतात त्याच्यामध्ये. पण तुम्हाला एवढं सगळं माहीत असून ह्या कंपन्या अशा प्रकारे आपल्या तरुण पिढीला, आपल्या तरुण तरुण जे युवक आहेत त्यांना ह्या मार्गाकडे लावत मार्गाकडे जाताना दिसत आहेत. मित्रांनो, एक मला एक एक पडलेला साधाभोळा प्रश्न आहे. अशा अनेक कंपन्या आहेत की ज्या जुगारी जुगारी वृत्तीच्या आहेत. त्याच्यामध्ये आता मी आता मी जसं तुम्हाला बोललो की ड्रीम इलेवन आहे, माय सर्कल आहे, तशीच एक दुसरी कंपनी आहे ती म्हणजे रमी सर्कल. रमी सर्कलमध्ये मित्रांनो आज तुम्ही किती ब अशा बातम्या ऐकत असाल. गेल्याच आठवड्यामध्ये एक पेपरामध्ये, वृत्तपत्रामध्ये एक माहिती बातमी आली होती, घाटकोपरची बातमी होती ती. एका बँक मॅनेजरने एका बँक मॅनेजरने बँकमध्ये जे लोकांचं सोनं तारण ठेवलेलं असतं ते सोनं विकून त्याचे पैसे घेऊन त्या रमी सर्कलमध्ये सर्व उडवले होते पैसे. म्हणजे असे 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 भरपूर पैसे लोकांचे जे साधीभोळी साधीभोळी लोक लोक जे आहेत, जी मंडळी आहेत, जे तरुण आहेत, त्या या रमी रमीकडे आणि या अशा ड्रीम इलेव्हन अशा जुगारी जुगारू कंपनीकडे वळलेले दिसत आहेत. आणि मला एक दुसरा एक प्रश्न पडतो आहे मित्रांनो, की याच्यातून जो टॅक्स भेटतो हा सरकारला भेटत असतो, तर एक प्रश्नचिन्ह असं आहे की या जुगारू वृत्तीच्या टॅक्समधून आपली आपलं सरकार, आपलं देश चालतोय का, असं पण एक प्रश्नचिन्ह आहे. दुसरी गोष्ट, हे जे रमी सर्कल आहे किंवा रमी, जे जंगली रमी वगैरे जे जे लोक खेळतात, त्या त्या कंपन्यांना माझा किंवा आपल्या शासनाला माझा एक सवाल असेल की आपल्या ज्यावेळेस आपले जे सर्व मुलं उत्सवामध्ये एक फॉर एक्झाम्पल सांगायचं म्हणजे गणपती उत्सव उत्सव असो किंवा कुठला उत्सव असो, ते त्यावेळेस आम्ही एक करमणूक म्हणून रात्री बाराच्या एकच्या नंतर असं टाइमपास म्हणून लोक खेळत असतात रमी किंवा असे तीन पत्ते किंवा मेंढीकोट असं काही. पण त्यावेळेस मात्र पोलीस पोलीस कर्मचारी येऊन ते सर्व बंद करतात, त्यांना पकडून घेऊन जातात, असे स असे सगळं प्रकार घडत असतात, बरोबर. मग मला बोलायचं आहे, मग ह्या जे खुले राजे खो राजे राजेरोसपणे हे जे ब इंटरनेटवरचे सगळे रमी सर्कल वगैरे हे हे जे जुगारी वृत्तीचे सगळे गेम आहेत त्याच्यावरती बॅन का नाहीत? त्याच्यावरती पण बॅन आलं पाहिजे. म्हणजे सर त्याच्यावरती बॅन का येऊ येऊ शकत नाही ह्याचा ह्याचा अर्थच असा आहे की ह्याच्यामधून सरकार सरकारला कुठेतरी पैसा भेटतो आहे, टॅक्स भेटतो आहे, म्हणून ह्याच्यावरती बॅन नाही. परंतु मित्रांनो, जुगार तो जुगारच आहे शेवटी, हा पण बंद झाला पाहिजे. मग आपल्या असल्या साध्या भोळ्या लोकांना कुठे जर खेळत खेळत असेल किंवा ते टाइमपास म्हणून तिथे बसलेले असतील, मग त्यांना तुम्ही त्यांच्यावरती कारवाई होत असेल तर अशा कंपन्यांवरती कारवाई का होऊ नये, असं एक मला एक साधा भोळा प्र पडलेला प्रश्न आहे. नक्कीच जर तुम्ही ह्याच्यावरती विचार केलात तर तुमची प्रतिक्रिया ह्या व्हिडिओमधून मला, या तुमच्या कमेंट्समधून मला कळवा. आणि याच्या पुढे आपण किती अशा कंपन्यांना महत्त्व देणं, ज्या रमी सर्कल किंवा ड्रीम इलेव्हन किंवा अशा ज्या जुगारू कंपन्या आहेत यांना आपण किती सपोर्ट केला पाहिजे आणि आपण आपण त्याच्या आहारी किती गेलो पाहिजे हे स्वतः स्वतःचं स्वतः ठरवलं पाहिजे. व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा.